सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या प्रिय भक्तांनी लाईव्हमध्ये बघितलं असेल तुम्ही, स्वामींसाठी मोगऱ्याचा गजरा, स्वामींसाठी पेढे त्या घेऊन आल्या होत्या सकाळ सकाळीच. तर स्वामींनी बघा, तुम्ही बघितलं असेल लाईव्हमध्ये की स्वामींनी पेढ्याच्या बॉक्सवरती गजरा असा टाकून आशीर्वाद दिला. तसंच स्वामींनी दोन फुलं त्यांच्या कानाशेजारी पण ठेवली होती सकाळी बरं का. तर खूप सुंदर असं स्वामींचं दर्शन होतं. स्वामींच्या लीला खूप आघात आहेत बरं का. स्वामींना ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची त्यांच्याकडून माऊली सेवा करून घेतातच. त्याचबरोबर स्वामींची जो सेवे सेवा करतो त्याला स्वामी नेहमी भरभरून आशीर्वाद देतात. स्वामी माऊली आज खूप गोड दिसत आहेत. तर बघा, तुळजाभवानी मातांना गजरा, आईसाहेब आहेत त्या आपल्या सर्वांच्या. बऱ्याच ताईंनी मला ह्या चांदीच्या करंड्याबद्दल विचारलं आणि ह्या शंखचक्र वाटीबद्दल. तर हा चांदीचा करंडा आणि ही शंखचक्र वाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, कुलदेवीच्या ठिकाणावरून कुलाचार करून आणलेलं जे कुंकू आहे ते कुंकू त्याच्यामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून चांदीच्या करंड्यामध्ये ठेवले. तो सिंगल करंडा असतो. तसंच गणपती बाप्पा किती गोड दिसते. तर आज तुम्हाला एक खूप छान अशी गोष्ट दाखवायची आहे मला. तर ही लक्ष्मीची मूर्ती जी तुम्ही बघताय ही पंचधातूमध्ये आहे बरं का. ही माता लक्ष्मी जी तुम्ही मूर्ती आता बघताय ती पंचधातूमध्ये आहे, कोरीव, रेखीव आणि सुबक आहे. एका ताईंची ऑर्डरची आहे. तसंच मला सुद्धा खूप आवडली. माझ्या देवघरात मी ही प्राणप्रतिष्ठा करणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच ताई पार शिवलिंग विचारतं, तर आपल्याकडं प्युअर पाऱ्याचं शिवलिंग मिळतं. आता पारा एक धातू आहे, त्याला धातू आहे, पारा शिवलिंग असं म्हणतात. तर ही एक वाटी आहे बघा. तर मेघांजली कोळीताईंनी आपल्याकडे ही वाटीसुद्धा परचेस केलेली आहे. तर ही वाटी त्यांनी धनलक्ष्मी कुंचन भरताना बऱ्याच ताईंनी बघितली आणि बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर ह्या वाट्या स्टॉकमध्ये आहेत, ज्या ताईंना हव्या त्यांनी इन्स्टंट बुकिंग करा. त्याचबरोबर बघा, खूप सुंदर अशा अन्नपूर्णा मातेची पूजा झाली. अन्नपूर्णा माता खूप खुश आहे, तुम्ही बघत असाल, कारण सेवा करून देवी देवता जागृत होतात, त्यांचे भावसुद्धा आपल्याला दिसतात. तसंच हा दिवासुद्धा बऱ्याच ताई मागतात, तर हा दिवासुद्धा सध्या उपलब्ध आहे, मध्ये नव्हता पण आता सध्या उपलब्ध आहे. तर ज्या तुम्ही देवपूजेमध्ये गोष्टी बघता त्या बऱ्याचशा विष्णू पाऊल, माता लक्ष्मीची चांदीची पावलं हे सगळे आपल्याकडे उपलब्ध असतात बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. तसंच स्वामींचा प्रकट दिन येत असल्यामुळं लोटी भांडं, स्वामींची सुंदर अशी शॉल, स्वामींची कंथा टोपी हे सगळे वस्त्र आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा, खूप सुंदर असा स्वामींना आज नैवेद्य पूजाने बनवलंय. चपाती आणि भरल्या वांग्याची, वाफेवरली भरल्या वांग्याची ताई भाजी केली बरं का पूजाने. कारण कसं असतं माहिती आहे का, चांगलं काम हे स्वामी त्यांच्याकडून करून घेतात आणि स्वामींचं कार्य करण्यासाठी आपलीसुद्धा पुण्याईन भाग्य असावं लागतं बरं का, कोणी स्वामींचं कार्य करू शकत नाही, पण तेवढंच खरं आहे. कारण काहीतरी कारणास्तव स्वामींनी तुमची भरपूरदा परीक्षा घेतलेली असते. तुम्हाला खूप छान असं कामसुद्धा स्वामींनी त्यांच्या सेवेतनं दिलेलं असतं. तर स्वामींना मगाशी नैवेद्य ठेवला आणि असंच सहज म्हटलं की स्वामी आमचं सर्वांचं जेवण झालं, स्वामी तुम्ही नाही ना जेवत, चला मी ताट घेऊन जाते. तर स्वामींनी बघा पटकन जास्वंदाची फुलं मगाशी खाली टाकली होती. तर कसं असतं म्हणजे हे छोट्या छोट्या लीला स्वामींच्या नेहमी आम्हाला दिसतात, जाणवतात, आम्ही नेहमी बघत असतो आणि प्रत्येकाला एकच सांगतो. बऱ्याचशाच ताई मला कमळगट्ट्याच्या माळेबद्दल विचारतात, ही कमळगट्ट्याची माळ आहे ती ताई कीड लागते, आमची माळ तुटते, टिकत नाही, तर ह्यासाठी काय करावं? तर ही जी कमळगट्ट्याची तुम्ही माळ बघताय तसंच तुम्हाला एक मी सांगेल की तुम्ही तुपामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या भिजत घाला किंवा त्याला तूप लावा, त्याने तुमच्या माळेला कीडसुद्धा लागणार नाही तुमच्या माळेला. आणि दहा वर्ष काय, तुम्ही पंधरा वर्ष जरी माळ ठेवली तरीसुद्धा त्या माळेला कीड पण लागणार नाही आणि ती माळ तुटणार पण नाही. कारण मी सुद्धा त्याला तूप लावले बघा आज माळेला, कारण मी एक महिन्यातनं एकदा तूप लावत असते. तुम्ही सुद्धा तसंच करा, तूप लावा आणि बुधवारी किंवा मंगळवारी आपण पूजा करतो, सोमवारी रात्री तुम्ही तूप लावून ठेवलं तरी सुद्धा चालते माळ. माता लक्ष्मीला तूप फार प्रिय आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे.
बरं बघा, हा सकाळी मावशी आलत्या त्यांच्यासोबत, त्यांचा कुंचन आहे, तर ह्याची पूजा विधिवत करणार आहे. सगळ्या कुंचनची पूजा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती होणार आहे. कुंचन बुकिंग चालू आहे बरं का, ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कुंचनचं बुकिंग चालू आहे, धनलक्ष्मी कुंचन ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
तर बघा धनलक्ष्मी कुंचनचे बुकिंगसुद्धा चालू आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती सर्व धनलक्ष्मी कुंचनचे जे काही ऑर्डरचे आहेत, बऱ्याच ताईंचे आहेत, त्यांची विधिवत पूजा होणार आहे. त्याचबरोबर प्रकट दिन दिवशी तुम्ही दुपारी तीन नंतर तुम्ही धनलक्ष्मी कुंचन किंवा आत्ता जरी बुकिंग केलं तरीसुद्धा चालेल. कारण कसं असतं, एकदम खूप लोड येतो, प्रत्येकाला रिप्लाय मिळावा किंवा प्रत्येकाचेच प्रॉब्लेम्स असतात की ताई आम्ही खूप दिवसापासून मेसेजची वाट बघतोय, आम्हालाही पूजा साहित्य घ्यायचं आहे आणि आम्हाला लवकरात लवकर तुम्ही मेसेजला रिप्लाय करा, कारण आम्हाला पूजा साहित्य घ्यायचं आहे, आम्हाला सुद्धा स्वामींची सेवा करायची. तुमच्या सर्वांच्या सेवेचं किंवा तुमच्या सर्वांच्या प्रश्नांचं एक तुम्हाला सुंदरसं उत्तरसुद्धा मिळणार आहे. बऱ्याचशाच ताईंनी खूप साथ दिली, खूप प्रेम केलं, तसंच स्वामींचा कृपा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथ आहे, म्हणूनच आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या आणि शक्य झाल्या आणि त्या घडत गेल्या. जर बघा माऊलींचा आशीर्वाद असेल तर ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट आपल्या वाईट घडत नाही, तुम्हा सर्वांना माहिती. आता बऱ्याचशा सेवेकरी वर्ग असं सुद्धा म्हणतो बरं का, म्हणजे मला भरपूरसे अनुभव आले की ताई स्वामी सेवा आम्ही करतोय, सारामृत पारायण केलं, तसंच आम्ही स्वामींचा जप करतोय, पण आमचं कर्म प्रारब्ध काही कमी होत नाही, तर स्वामींची कोणती सेवा करावी?
तर बघा, आपलं जे काही कर्मभोग असतो तो एखाद्या मोठ्या खडग्यासारखा असतो, म्हणजे मोठा खड्डा असतो आणि स्वामी तो सेवेतनं आपल्या कर्माचं खड्डा, आपल्या कर्माचं गाठोडं आपण जन्मजन्मापासून घेऊन आलेलो असतो आणि ते मुजवण्यासाठी बघा, एखादा खड्डा मुजवण्यासाठी सुद्धा खूप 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 मोठी माती लागते किंवा त्याच्यामध्ये खूप साहित्य टाकल्यावर तो खड्डा मोजतो. त्याचप्रमाणे स्वामींची सेवा जर आपण करत आहोत तर स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ नक्की देणार आणि आपल्या कर्माचा जो काही खड्डा आहे तो स्वामी स्वतः मुजवत चालले. त्या खड्ड्यामध्ये स्वामी भर टाकतात आपल्या सेवेची, असं समजून सेवा करा. कोणतीही केलेली सेवा माऊलींची वाया जात नाही. त्यामुळं काही काही सेवेकरी खूप वैतागलेत, काही काही वेळेस खूप त्यांना वाटतं की अरे आम्ही कधी कोणाचं वाईट करत नाही, आम्ही कधी कोणाचं वाईट चिंतत नाही, मग आमचं स्वामी का ऐकत नाही किंवा आमच्यावरती स्वामींची कृपा का होत नाही, अशा बऱ्याचशाच ताई असं बोलत असतात. पण कसं असतं माहिती आहे का, एखादा मोठा खड्डा मुजवण्यासाठी त्याच्यामध्ये भरसुद्धा तेवढी मोठी टाकावी लागते, तेव्हाच तो खड्डा मुजतो. तो खड्डा काय अचानक मुजत नाही. त्याचप्रमाणे आपलं कर्माचं गाठोडं जे काय असतं, आपल्या कर्माचं गाठोडं, आपल्या कर्माचं जे काय बोज म्हणजे जो काय वजं असतं ते घेऊनच आपण जन्माला येतो. ह्या जन्मी जरी आपण चांगलं कर्म केलं, ह्या जन्मी जरी आपण चांगले असलो तरी पण मागच्या जन्मी आपल्या हातून खूप काही घडलेलं असतं आणि त्या कर्माचा मोठा खड्डा मुजवायचं काम स्वामी आपल्या सेवेतून करून घेतात. जशी आपली सेवा वाढेल तसं तसं तो कर्माचा खड्डा मुजेल आणि एक दिवशी स्वामींचा कृपा आशीर्वाद तुम्हा सर्वांना नक्की मिळेल. विश्वास ठेवा. कसं असतं, ज्या सेवेमध्ये सातत्य असतं, जो भक्त स्वामींची सेवा प्रामाणिकपणे करतो, जो भक्त स्वामींना प्रामाणिकपणे आपलंसं मानतो, ज्या भक्ताचा स्वामींवरती विश्वास आहे त्याला स्वामी कधी डगमगू देत नाही. स्वामी त्यांची नेहमी साथ देतात. कसं असतं माहिती आहे का, काही काही संकट, काही काही वादळं आपली परीक्षा, आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग करण्यासाठी पण येतात, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कधी कधी असं वाटतं ना की स्वामींची एवढी सेवा करून सुद्धा माझ्यावरती संकटाचा डोंगर खूप मोठा आला का, असं असेल. कारण स्वामी तुमची परीक्षा बघतात की तुम्ही डगमगता का, तुमचा तुमच्या गुरुवरती विश्वास आहे का, किंवा तुमची सहन करण्याची शक्ती आणि ताकद किती आहे, हे सुद्धा स्वामी परीक्षेच्या माध्यमातून आपल्याकडून बघत असतात, करून घेत असतात. त्यामुळं स्वामींची जर तुम्ही सेवेकरी असाल, स्वामींसारखे जर आपले गुरु असतील तर तुम्ही कोणत्या गोष्टीची काळजी करू नका. ज्या संकटामध्ये तुम्ही आहात ते संकटसुद्धा त्यांनीच आपल्यावरती आणलेलं असतं आणि वाईटासाठी नाही, आपल्या चांगल्यासाठी, आपली सहनशीलता वाढवण्यासाठी, आपल्याला स्ट्रॉंग देण्यासाठी, आपल्याला बलवान बनवण्यासाठी आणि त्यांच्यावरती आपला विश्वास आहे की नाही बघण्यासाठी. त्यामुळे बघा, कधीही तुम्ही खचू नका. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखाचा फेरा हा असतोच, म्हणून काही कोणी जगणं सोडत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, शेवटी हा कलियुग आहे. प्रत्येकाने जर चांगल्या गोष्टी केल्या, चांगला विचार केला, प्रत्येकाच्या मनामध्ये चांगल्या गोष्टी जर रुजवून घेतल्या तर आपल्या कलियुगामध्ये सतयुग यायला वेळ लागणार नाही. पण सगळ्यांचे विचार बदलायला वेळ लागेल. पण आपण काय करू की प्रत्येकापर्यंत एक चांगला मार्ग, प्रत्येकापर्यंत एक चांगलं मार्गदर्शन पोहोचवण्याचं काम करू. कारण कसं असतं ना, कलियुगामध्ये चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टीकडे कल बऱ्याच लोकांचा आहे. चांगलं चांगलं शिकायला वेळ लागतो पण ते आयुष्यभर टिकतं. वाईट शिकण्यासाठी वेळ लागत नाही किंवा वाईट गोष्टी करण्यासाठी तुम्हाला लाखो लोकं मिळतील, पण चांगलं शिकवणारा लाखामध्ये शंभर लोकच तुम्हाला चांगले मिळतात.
असं सुद्धा असतं. त्यामुळे बघा आपली संगत सुद्धा खूप महत्त्वाची असते. तुम्ही जर एखाद्या आध्यात्मिक माणसाच्या संगतीत राहिला, आध्यात्मिक माणसाशी मैत्री केली तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होतं. म्हणजे तुमच्या हातून कोणतीही वाईट गोष्ट घडत नाही. तुम्हाला प्रत्येक वेळेस आपल्या गुरुची, आपल्या कर्माची नेहमी भीती राहते. तर बघा चांगल्या गोष्टी पेरल्या तर चांगलं उगवतं, वाईट केलं तर आपलं सुद्धा वाईट होतं. हा सुद्धा एक कर्माचा सिद्धांत आहे. एक वेळेस देव माफ करतो पण कर्म कधी माफ करत नाही. देव बघा कर्म भोगून घेतल्याशिवाय देव सुद्धा काही करू शकत नाही. कारण कसं असतं, कर्माचा हिशोब हा प्रत्येकाला द्यावा लागतो. त्यामुळं आपलं कर्म चांगलं ठेवा. जरी मागच्या जन्मी आपल्यातून चुका झाल्या, ह्या जन्मी सुद्धा खूप आपण चुका केल्यात, नाही असं नाही, पण असं मला वाटतं की आपण कुठेतरी सेवेमधून आपल्या कर्माचा, पापाचा, प्रारब्धाचा जो काही खड्डा आपण खणलेला आहे तो आपण मुजवू. आपल्या कर्मातून, आपल्या सेवेतून आपले स्वामी तो मुजवतायत आणि त्याच्यानंतरच आपल्याला स्वामी सेवेची प्राप्ती किंवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव, लक्ष्मी सगळं काही तुम्हाला मिळणार. फक्त विश्वास ठेवा, सेवेमध्ये सातत्य ठेवा आणि सातत्यासोबत तुम्ही जास्तीत जास्त एकमेकाला चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं, भगवंताजवळ नेहमी न्याय असतो, कारण प्रत्येक गोष्टीचा न्याय हा भगवंत करत असतो. पण कधी कधी आपल्या हातून खूप काही घडतं, त्यामुळं आपले स्वामीसुद्धा काही करू शकत नाही, असं सुद्धा कधी कधी होतं. पण तुमचं जर नामस्मरण असेल ना स्वामींपर्यंत पोहोचण्याचं, तर स्वामी नक्की ऐकतात. कारण स्वामींपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच नामस्मरण. नामस्मरणाच्या माध्यमापासून मधून आपण गुरुपर्यंत पोहोचू शकतो. आपल्याला आपल्या गुरुची भेट होते, आपल्याला आपल्या गुरूंचा कृपा आशीर्वाद मिळतो. त्यामुळं अखंड नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. आता बऱ्याचशाच ताई म्हणतात, कसं असतं, आम्ही ज्या सेवा करतो किंवा मी ज्या चॅनलवरती दाखवतो, प्रत्येकाला काही गोष्टी घेणं सुद्धा शक्य नसतं किंवा प्रत्येकाचीच परिस्थिती असते असं नसतं. पण कसं आहे माहिती आहे का, ह्या जगामध्ये पैसा खर्च करून वाईट कामं खूप लोकं करतात. जसं की बघा, नाही का, बऱ्याच ताई म्हणतात की आमच्या मिस्टरांना एक लाख पगार आहे, पण ताई रोज ड्रिंक करतात आणि रोज ड्रिंक करून घरामध्ये वादविवाद, म्हणजे पैसा चुकीच्या मार्गी चाललाय. तुमची लक्ष्मी तुम्ही चुकीच्या मार्गी इन्व्हेस्टमेंट करताय. त्यापेक्षा तुम्ही अध्यात्माच्या गोष्टी घेऊन अध्यात्म केला तर तुमच्या घरामध्ये बघा एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता, त्यासोबत तुमच्या घरामधलं वातावरण सुद्धा मंगलमय आणि आनंदी राहण्यासाठी मदत होतं आणि आपल्यासुद्धा मनाला प्रसन्न वाटतं. तुम्ही सांगा, एका एक आपलं घर आहे, आपल्या घरामध्ये आता स्वामींची आपण खूप छान अशी पूजा करतो, स्वामींना गजरा वाहतो, फुलं वाहतो, स्वामींना नैवेद्य बनवतो, स्वामींना अलंकारित करतो, स्वामींना अलंकार घालतो, नवीन वस्त्र घालतो. मग ज्या घरामध्ये एवढा छान अध्यात्म होत असेल त्या घरामधला जस जसं की एक कर्ता पुरुष, त्याला वाटतं की अरे माझं घर एवढं प्रसन्न आहे तर मी आज नको त्या गोष्टी करून माझ्या घरातलं वातावरण का दूषित करू, असं सुद्धा माणसाच्या मनामध्ये विचार. म्हणजे मन परिवर्तन व्हायला वेळ लागत नाही, पण आपलं घर तेवढं सकारात्मक आणि पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम हे एका आपल्या गृहिणीवरती किंवा आपल्यावरती असतं. आपल्या परिवाराची काळजी घेणं, आपला परिवार चांगला कसा राहील किंवा आपल्या परिवाराचं संरक्षण कसं राहील, त्यासाठी आपण काहीतरी आध्यात्मिक सेवा करायला पाहिजे. आपलं घर एकदम छान, एकदम प्रसन्न, मंगलमय असायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. कारण कसं असतं, पैसा पाणी प्रॉपर्टीची व्याख्या ही जग करतं, पण सुख समाधानाची व्याख्या ही आपलं स्वतःचं मन करत असतं. त्यामुळे नेहमी आपल्या मनाचं ऐका, आपल्या मनाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, नेहमी सुखी समाधानी आणि चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं माहिती आहे का, जे आपण आज कमवतोय आपलं इथं काहीच नाही आहे, आपलं शरीरसुद्धा नश्वर आहे, जे आहे त्या भगवंताचं आहे. त्यांनी ह्या सृष्टीवरती विविध कार्यासाठी आपल्याला पाठवलेलं असतं. जसं की तू स्वामींची सेवा कर, तू एखादा व्यवसाय कर, तू नोकरी कर, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचं करिअर ही देवाने वाटून दिले. म्हणजे वरूनच येतानाच आपल्याला ठरलं असते आपलं काय आपल्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे, आपण काय करणार आहोत, हे आपल्या हातामध्ये काही नसतं. पण कधी कधी आपण म्हणतो की नशिबावरती, नशीब चांगलं असेल तर सगळं होतं, नशिबावर सोड, असं नाही. नशीब घडवायचं काम पण सुद्धा आपलं असतं. नशीब कुठून घडतं? आपल्या चांगल्या विचारातनी, आपल्या चांगल्या कर्मातनं. तसंच आपण जो विचार करतो तसं आपण घडतो. जसं काही नशिबावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात असं नाही. प्रत्येक वेळी आपण नशिबाला दोष देत असतो असं नसतं. नशीब घडतं ते आपल्या विचारातनं, आपली वैचारिकता कशी आहे त्याच्यावरती नशीब आपलं डिपेंड असतं. आपलं कर्म कसं आहे, आपली काम करण्याची पद्धत कशी आहे, ह्याच्यावरती आपलं नशीब ठरतं. नशीब असं कोणाचंही वरून नसतं आलेलं, नशीब हे आपल्याला स्वतःला घडवावं लागतं. तर प्रत्येक वेळेस असं नका म्हणू नशिबात असेल तर होईल. आता असं मी म्हटलं माझ्या नशिबात असेल तर पैसे स्वतःहून माझ्यापाशी चालवत येतील, मी का कष्ट करू? माझ्या नशिबात असेल तर स्वतःहून मला ही गोष्ट मिळेल, मी का कष्ट करू? असं नसतं. प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी हे कष्ट करावे लागतात, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला परिश्रम करावे लागतात. भगवंताची फक्त साथ असते, आपल्यासोबत संरक्षण कवच बनून ते उभं असतात, चांगल्या कामामध्ये साथ देतात, चांगल्या कामामध्ये आपल्याला त्यांचा सपोर्ट राहतो, आपलं संरक्षण होतं आणि आपल्याला गुरुचं पाठबळ राहतं. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की मी देवाची सेवा एका जागी बसून करतो म्हणजे मी कुठं कामधंदा करणार नाही, मी कष्ट करणार नाही, मी काहीच नाही करणार, मी फक्त गुरुची आराधना करेल आणि गुरु मला सगळं देईल. देहारी पलंगावरती क असं कधीच मिळत नाही. प्रत्येकाला कष्ट, प्रत्येकाला मेहनती प्रत्येक गोष्टीसाठी करावी लागते. त्यामुळे बघा, गुरुची साथ आणि पाठबळ तर महत्त्वाचं आहे, त्यासोबत आपल्या सर्वांना कष्टसुद्धा करायचे आहेत. बिना कष्टाचं ह्या जगामध्ये कोणती गोष्ट मिळत नाही. पण कधी कधी बघा ना, खूप लोक असतात खूप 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 जास्त कष्ट करतात, पण त्यांना त्या कष्टाचं फळ मिळत नाही, त्या कष्टाचा मोबदला कधीच मिळत नाही. ह्याचा अर्थ काय? कारण त्यांनी कष्ट केले पण त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना मार्ग दाखवणारे, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांच्या आयुष्यामध्ये गुरुच नसतात. तर गुरुचं असणं खूप महत्त्वाचं आहे. आपला भक्त कधी भरकटतो, कधी आपण माणूस आहोत, आपला शरीर हाडामासाचं बनले, आपल्या हातून सुद्धा चूक होऊ शकते, पण आपल्या पाठीशी आपले गुरु खंबीर ठामपणे उभे असतील ना तर आपल्यावरती कोणतंही संकट येत नाही. आपल्याला प्रत्येक संकटाची चाहूल आपले गुरु देतात आणि आपले गुरु आपल्याला सुरक्षित ठेवतात, आपले गुरु आपल्याला चांगला मार्ग दाखवतात, आपलं गुरु आपलं कधी वाईट होऊ देत नाही. ही मोठी गुरुची आपल्या साथ आणि मोठी प्रचिती असते आपल्यासाठी. तर बघा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही मी मोटिवेशनल तुम्हाला सांगत असते. त्यासोबत बघा, एका ताईंचा इथं धनलक्ष्मी कुंचन आहे, तर धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा पूजा होणार आहे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती. सर्वांची धनलक्ष्मी कुंचनची सेवा होईल. ह्याच्यावरती लक्ष्मीची प्रतिमा सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, शंख चक्र गदा. एवढा मोठा धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि ह्याची किंमत आहे ती खूप कमी आहे बरं का, कारण आम्ही ह्याच्यावरती खूप छान असा डिस्काउंट ठेवलेला आहे, कारण प्रत्येकाला सेवा करता यावी, प्रत्येकाला तो परवडेल म्हणून आम्ही छोट्या साईजचा जो काही प्राईस होतो तो मोठ्या साईजमध्ये आम्ही देतो, कारण हे स्वतः आम्ही बनवून घेतले आहेत भरपूर क्वांटिटीमध्ये, त्यामुळे तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर आणि बुकिंग करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही प्रत्येक व्हिडिओचे माझ्या नोटिफिकेशन किंवा प्रत्येक व्हिडिओ माझा लाईव्ह जर नामस्मरण असेल तेव्हा तेव्हा तुम्ही जॉईन करू शकाल. जसं की तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनचं बटन छोटंसं घंटीसारखं आहे त्याला प्रेस केलं तर प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही सुद्धा स्वामी माऊलींची छान सेवा करा. तुमचे जे गुरु आहेत, म्हणजे कसं असतं प्रत्येकाचं गुरुस्थान हे वेगवेगळं असतं, पण सेवा कलियुगामध्ये स्वामींच्या चरणी जाते, त्यामुळं तुम्ही कोणत्याही गुरुची सेवा करा, फक्त सेवेमध्ये सातत्य ठेवा, चांगला विचार करा, सकारात्मकतेने तुमचं मन भरा, तुमच्यामध्ये सुद्धा स्वतः चांगली पॉझिटिव्हिटी आत्मसात करा, त्यासोबत कर्म चांगलं करा, भगवंत नेहमी तुमच्यासोबत असतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया.